हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्वांना गुड इव्हनिंग. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत गांधी भवनमध्ये. म्हणजे पूर्ण बघितलं आम्ही सगळं फिरून, छान वाटलं. आणि अगोदर आम्ही गेलेलो होतो समुद्रामध्ये, म्हणजे नावमध्ये बसलो आणि आम्ही आणि पलीकडे गेलो, तिथं स्वामी विवेकानंदचे गुरु त्यांचा स्टॅच्यू बनलेला आहे, तिथं आम्ही गेलेलो होतो. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. आणि येता येता आम्ही गांधी भवन बघितलं आणि शॉपिंग पण झालेली आहे आमची थोडीफार, पण लेट खूप झालेला होता. रात्रीचे नऊ साडेनऊ तिथंच वाजलेले होते. पण एक असतं ना आपलं की जिथं थांबलं तिथंच थांबायचं आणि ते बघत राहायचं किंवा काहीतरी खरीदारी करायची आणि तिथंच म्हणजे किती वेळ जात आहे त्याचं काही घेणं देणं नसतं. आपल्याला छान वाटलं की तिथंच थांबायचं. पुरुषांना मात्र खूप काळजी की आपल्याला वेळेत दुसरीकडेही पोहोचायचं असतं, <laughs> म्हणून ते घाईगडबड खूप करत होते. तर थोडीफार खरीदारी केली, म्हणजे शेअर करू शकले नाही नंतर मी, कारण गर्दी खूप होती. हे म्हणत होते मोबाईलच्या नादामध्ये कुठंतरी काहीतरी होईल, कारण गाड्या खूप येत होत्या, गर्दी खूप होती. संध्याकाळची वेळ होती, म्हणजे रात्रीच्या वेळेमध्ये सगळे फ्री असतात, फिरण्यासाठी आलेले होते. खूप गर्दी खूप गर्दी होती, त्यामुळे जास्त मी व्हिडिओ बनवू शकले नाही. आल्यानंतर स्वयंपाक पाणी झालं, जेवण खाणं झालं, झोपण्यासाठी रात्रीचे बारा साडेबारा वाजलेले होते. सगळेजण झोपले, पण मी आणि आता आई बोलत बसलेलो होतो, म्हणजे झोपच येत नाही. म्हणतात ना, एक वेळा झोप उडाली की लवकर येत नाही.
नाही मग हे जहाजमध्ये बसायसाठी शिकवतात.
रात्रीचे एक दीड वाजलेले होते, तोपर्यंत आम्ही बोलत बसलो.
हा, ते समुद्रामध्ये.
मग नंतर <laughs> झोप लागली आणि सकाळी मात्र आम्ही चार वाजताच उठलेलो आहोत, म्हणजे पहाटे चार वाजता उठलेलो आहोत. म्हणजे अजिबात झोप नाही आहे, फक्त प्रवास ना वेळेत जेवण आहे ना वेळेत झोप होत आहे. एकदम हालत बेकार झालेली आहे प्रवास करून. म्हणजे कसं आहे, आता कुठेतरी गेलं की आपलं तिथंच म्हणजे तिथं जास्त वेळ थांबणार, त्यामध्ये लेट खूप व्हायचा. मग रूमवर आल्यानंतर स्वयंपाक, जेवणं खाणं आणि थोड्या वेळात बोलत बसणं, त्यामध्येच थोडंसं म्हणजे <laughs> झोप वगैरे व्यवस्थित होत नाही आहे. आणि परत पहाटे साडेचार वाजता उठणं, म्हणजे देवदर्शनाला जायचं असतं, त्यामुळे थोडंसं असं झालेलं आहे. आणि अवतार पण बिघडलेला आहे थोडंसं, माझ्या अवताराला इग्नोर करा. तर पहाटे साडेचार वाजता म्हणजे चार वाजताच उठलेले आहे आम्ही, सगळ्यांनी आंघोळ केली आणि पाच वाजेपर्यंत आम्हाला यायचं होतं समुद्राकडे. म्हणजे जेव्हा इथं सूर्योदय होतो तेव्हा पूर्ण समुद्राचं पाणी लाल होतं आणि खूपच सुंदर असा व्ह्यू दिसतो आणि सूर्य उदय होते वेळेस कसा दिसतो पूर्णपणे इथं दिसून येतो. म्हणून आम्ही पहाटे पाच वाजेपर्यंत समुद्राकडे गेलेलो होतो. पण काही मंडळी अगोदरच आलेले होते. बघू शकता आम्ही येण्या अगोदरच खूप गर्दी होती इथं. मला वाटतं कुठं तीन वाजता जेवण बसली होती काय, इतकी गर्दी होती, इतके भक्तजन होते की पाऊल ठेवायला जागा नाही असं झालेलं होतं. मग आम्ही विचार केला की आता इथं तरी थांबायला थोडासाही जागा नाही, स्पेस नाही आहे, समोर जाऊया आपण. मग तिकडच्या साईडला आम्ही जात आहोत. इकडे बघू शकता गच्च भरलेले सगळीकडे लोक, कुठंही असं म्हणजे थांबण्यासाठी जागा नव्हती तिथं, असं झालेलं होतं. म्हणजे मला वाटतं लोक रात्रभर झोपलेलेच नाही आहेत, इथं समुद्रावरती येऊन बसलेत की काय. म्हणजे आम्ही पाच वाजता आले, येण्या अगोदरच इतकी गर्दी होती इथं. तर आता आम्ही जात आहोत समोर, म्हणजे जिथं खुला एरिया आहे ते बघत होतो. पण सगळीकडे असंच, सगळीकडे अशीच लोकं होती, कुठेही पाऊल ठेवायला जागा नाही आहे. समुद्राच्या भोवती पूर्ण लोकं जमलेली होती. तर असंच आम्ही समोर जात आहोत आणि आणखीन सूर्योदय झालेला नाही आहे. आणि एक झालं ना, रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. काल वातावरण खूप छान होतं, पण आज परत रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे आणि आभाळ आलेला आहे. त्यामध्येही सूर्य उदय होतो वेळेस तितकं व्यवस्थित दिसणार नाही आहे. असं म्हणत होते इकडं की उन्हाळ्यामध्ये व्यवस्थित दिसतं, पण पावसाळ्यामध्ये आभाळ वगैरे येतं ना, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. आता बघूया, जितकं दिसलं तितकं दिसलं, कारण रात्रभर पाऊस पडला, आता पण आभाळ वगैरे आहे, म्हणून वातावरण तितकं व्यवस्थित नाही. एक तर आपण कधी नाही ते येतो आणि त्या दिवशी पण असं <laughs> की आभाळ आलेलं आहे. तर असो, तर इकडं बघू शकता इथं पण सगळेजण बसलेले आहेत, पूर्ण जागा जी आहे ना गच्च भरलेली आहे इकडची पण. तरी पण आता आम्ही समोर जात आहोत बाबाला घेऊन निवांत निवांत, कारण इथं जे बघत आहात खाली समुद्राच्या जे लाटा आहेत ते तर येतच आहेत, पण तितकी जागा पण व्यवस्थित नाही आहे सगळी. म्हणजे मी बघितलं दोघी तिघींना पडताना, म्हणजे काय करत होते ते वरती जे दगड उंच असतं ना त्यावरती थांबून सेल्फी घेत होते, फोटोशूट होत होता त्यांचा. आणि त्या नादामध्ये दोघी तिघी ताई पडल्या आहेत, पडल्या तरी पण सोडल्या नाही आहेत त्या. परत आणखीन एका दगडावर थांबायच्या, फोटो काढायच्या आणि परत ती समुद्राची लाट आली की पूर्ण त्यांच्या अंगावरती ते अंग भिजायचं. त्यांना छान वाटत होतं, कारण त्या ताई पडल्या पण सोडल्या नाहीत. ते सेल्फी घेणं, फोटो काढणं सुरूच होतं त्यांचं. तर असं इकडं येऊन थांबलेलो होतो आम्ही. आणखीन सूर्योदय झालेला नाही आहे, सगळ्यांचं लक्ष तिकडंच आहे, कधी सूर्योदय होणार. म्हणजे आभाळ आल्यामुळेही व्यवस्थित दिसत नव्हतं, पण बघू शकता पूर्ण इथं आभाळ लाल दिसत आहे, खाली समुद्र पण लाल दिसत आहे आणि आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेत आहोत. खरंच खूप छान वाटत आहे. खरंच असं वाटतं की इथंच राहावं, आता इथून कुठेही जाऊ नये, इतकं छान वाटत होतं. बघू शकता इकडं लोक किती आलेले आहेत. म्हणजे जेव्हा आम्ही आलो होतो त्या अगोदर पण इथं आलेले होते आणि आता पण खूप म्हणजे खूप जण येत आहेत. आम्ही जेव्हा परत जात होतो तेव्हा पण आणखीन येण्यावरच होते सगळेजण. म्हणजे सगळ्यांना हे जे सुंदर व्ह्यू आहे ते बघायचा होता, पण का काही जणांना लेट झाला, काही आमच्या अगोदरच आले, असं झालेलं होतं. तर इथं समोर आम्ही थांबलेलो होतो. अगोदर तिथं पाणी नव्हतं, पण आता समुद्राची अशी भयानक लाट येत आहे ना की पूर्ण इकडचं जे एरिया आहे समोरचा पूर्ण ते पाण्यानं भिजलेलं आहे. म्हणजे पाणी उडत आहे तिथं जेव्हा लाट येते तेव्हा, आणि पूर्ण अंग भिजत आहे. म्हणून आम्ही थोडंसं वरच्या साईडला येऊन थांबलेलो होतो. अगोदर आम्ही एकदम समोर आलेलो होतो, पण आता थोडंसं इकडं. आणि बघू शकता काही जे लोक आहेत ते इथंच थांबलेले आहेत. म्हणजे ते समुद्राची लाट आल्यानंतर अंग भिजत आहे, काही जण पडत पण आहेत, कारण इतकी जोरदार लाट येते ना की व्यक्ती पडतो त्या पाण्यामध्ये. तरी पण इथं दगडं आहेत त्यामुळे तितकी भीती नाही आहे, नाहीतर एकदम समुद्र जे आहे ना तिथं जर अशा लाटामध्ये आपण गेलो तर खरं सांगते कधीच व्यक्ती परत येणार नाही, खूप धोक्याचं आहे हे. त्यामुळे आम्ही सगळेजण इकडे साईडला येऊन थांबलेलो होतो. इकडे बघू शकता हे जी मुलं आहेत ना एकदम उंच दगडावरती थांबलेले, त्यांचा फोटोशूट वगैरे होत आहे, पण खूप धोक्याचं आहे. अशा म्हणजे असं हे रिस्की काम करू नये, कारण एक वेळा चूक झाली, व्यक्ती जर चुकूनही गेला की मग परत कधीच येणार नाही. कितीही तुम्ही तळमळ करा, काही उपयोग नाही. अगोदरच विचार करणं गरजेचं आहे. पण काही मुलं आहेत, काही म्हणजे इकडची लोकं नाही आहेत, ते विदेशी आहेत. त्यांना म्हणजे इथं फोटो वगैरे काढायचा होता, त्यामुळे ते त्यामध्येच थांबलेले होते. जसं समुद्राची लाट आली तसं त्यांचा व्हिडिओ फोटो होत होता. आम्ही त्यांना जास्त बघत होतो. परत इकडं सूर्य उदय पण आता होतच आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं तर सहा वाजलेले आहेत आणि आम्ही पाच वाजता आलेलो आहोत आणि आल्यापासून आमचं लक्ष तिकडंच आहे, पण सूर्योदय काही होईना. पण सगळेजण म्हणत होते की सूर्योदय तेव्हा झालेला आहे, फक्त आपल्याला आभाळामध्ये दिसत नाही, कारण पूर्ण आभाळ आलेलं आहे सगळीकडे. पण समुद्र बघू शकता, समुद्राचं पाणी पूर्ण लालबुंद दिसत आहे तिकडच्या साईडला. जी जिथं गुरुची स्टॅच्यू बनलेली आहे तिकडच्या साईडला जर बघितलं तर पूर्ण लालबुंद दिसत आहे, वरचे आभाळ पण आणि समुद्रातलं पाणी पण. आणि लोक बघू शकता एकदम मुंगीसारखे लोक दिसत आहेत. बघावं तिकडं पूर्ण समुद्राच्या भोवती इथं, म्हणजे समुद्राचा एंड कुठं झाला ते काही समजत नाही. बघावं तिथवर नजर जाईल तिथवर पाणीच पाणी आहे. पण जे जसं आता इथं बघत आहोत आपण, पूर्ण लोक गच्च भरलेले, एकदम मुंगीसारखे, पाऊल ठेवायला जागा नाही. नंतर तरी खूप सारे आले आणि इथंही काही लोक म्हणजे जास्तच थांबलेले तिथं पण. तर आता फायनली सूर्योदय झालेला आहे. म्हणजे सूर्योदय अगोदर झाला, आभाळामध्ये आम्हाला दिसलेला नाही आहे, पण आता सूर्य छान वरती आलेले आहेत आणि खूपच छान असं सुंदर व्ह्यू येत आहे. तर इथं आम्ही थोडा व्हिडिओ वगैरे केला, फोटोशूट झालेला आहे. छान वाटत होतं, <laughs> खरंच खूप छान वाटत होतं हे वातावरण बघून. एकदम छान अशी गार हवा आणि सूर्योदय एकदम लालबुंद ते समुद्रातलं पाणी दिसत होतं आणि वरती सूर्यनारायण जे आहेत ना ते पण आता वरती आलेले आहेत. तर आता आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेतला, सूर्यदर्शन घेतलं, फोटो वगैरे काढला आणि आता आम्ही परत जात आहोत. म्हणजे आणखीन कोणी चहा पण घेतलेला नाही आहे, सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि आमच्यामधले आमच्या ग्रुपमधले काही मंडळी दुसरीकडे गेलेले आहेत. म्हणजे काही जण ऑटोनं आले, काही पायी पायी आले. आम्ही पायी पायी आलेलो होतो. म्हणजे मला ना खरं सांगते, ऑटोमध्ये किंवा गाडीमध्ये बसून यायला तितकं आवडत नाही. जेव्हा आपण पायी पायी चालत येतो ना, पूर्ण वातावरणाचा एन्जॉय घेतो, कुठं काय आहे सगळं माहिती होतं. आपण जर गाडीत बसून आलो किंवा ऑटोमध्ये बसून आलो तर जिथं आपल्याला जायचं आहे, जिथं पोहोचवायचं आहे तिथंच पोहोचवतात ते भैया आणि बाकीचं काही बघण्यात येत नाही. अगदी पाच मिनिटात आणून ते पोहोचवतात. तर आम्ही निवांत निवांत सगळं बघत वातावरणाचा एन्जॉय घेत. आणि तसं तर पहाटे चालणं खूपच चांगलं असतं. म्हणजे पाच वाजता आम्ही इथे येत होतो आणि अर्ध्या तासामध्ये आम्ही इथे येऊन पोहोचलेलो होतो. म्हणजे रूम जिथं केलेली आहे तिथून खूप जवळ आहे हे सगळं, एकदम जवळपासच आम्ही रूम केलेली आहे. कारण बाबाही आहे, जास्त चालणं होत नाही त्यांना आणि ऑटोत बसणंही त्यांना आवडत नाही, पायी पायीच जायचं असं म्हणत होते. तर आता बघू शकता सूर्य उदय छान झालेला आहे, पूर्ण वरती आलेले सूर्य भगवान आणि ऊन पण आता थोडंसं झालेलं आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ साडेआठ वाजलेले आहेत. आता आम्ही येऊन इथं दोन तास तरी झाले असतील, म्हणजे आठ वाजलेले आहेत आता, तितकं टाईमकडे लक्ष गेलं नाही आहे. वार सांगेन तर आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे सहा एप्रिल आणि आज कन्याकुमारीचं दर्शन आमचं झालेलं आहे. आम्ही कालच कन्याकुमारी मंदिरमध्ये गेलेलो होतो, दर्शन वगैरे झालेलं आहे. त्यानंतर आम्ही परत समुद्रामध्ये म्हणजे नावमध्ये वगैरे गेलो, सगळं आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेतला. अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे पूर्णपणे. आणि आज सकाळी लवकर उठून आम्ही सूर्य उदय होण्याचं ते बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो. सूर्यदर्शन झालं आणि आता आम्ही परत जात आहोत. जाता जाता आम्ही इथं थोडीफार शॉपिंग पण केली. म्हणजे काय काय घेतलेलं आहे तर छोट्या मूर्त्या जी शंखावरती ठेवलेल्या होत्या ते घेतलेल्या आहेत. आता गौरी गणेश येत आहेत तर ठेवण्यासाठी काहीतरी <laughs> सुंदर सुंदर असे खूप छान होते, पण नेणं कठीण, खूप कठीण, कारण सगळं इतकं सुंदर आहे ना ते, आणि ते जाता वेळेसच फुटून जाणार होतं, इतकं नाजूक पण होतं. तेच म्हणलं यांना की आपण तिथंच घेऊया, इथं नको, पण तिथं या वस्तू भेटणार नाहीत म्हणून थोड्याफार आम्ही घेतलेल्या आहेत. एक शंख घेतलेला आहे, लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती, छोट्या छोट्या जी मूर्त्या आहेत जी शंखावरती ठेवलेल्या होत्या तशा घेतलेल्या आहेत. तर थोडीफार खरीदारी झालेली आहे आमची. आणि आता परत आम्ही आलेलो आहोत रूमवरती. तर जाता जाता आम्ही पायीच गेलो आणि येते वेळेस आम्ही पायीच आलेलो आहोत. आणि जे आमच्यासोबत आहेत आमच्या ग्रुपमधले ते आणखीन आलेले नाही आहेत, आता थोड्या वेळात येतील ते पण. आणि तोपर्यंत इकडं नाश्ता पण तयार झालेला होता, तर सगळ्यांनी आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे. म्हणजे आज नाश्त्यामध्ये बनलेला होता उपमा, उपमा खाल्लेला आहे. आणि आता सगळेजण इकडं रेडी होत आहोत, म्हणजे पॅकिंग झालेली आहे. आता हे रूम सोडायचं आहे, जायचं आहे आपल्या ठिकाणी दररोजच्या म्हणजे गाडीमध्ये. आता पुढे आमचा प्रवास होणार आहे रामेश्वरमला, म्हणजे कन्याकुमारीचं दर्शन झालं, आता रामेश्वरमला जायचं आहे. म्हणजे एक दिवस आम्ही इथंच राहिलेलो होतो, कारण सूर्य उदय व्हायचा मला बघायचं होतं म्हणून आम्ही इथंच राहिलेलो होतो. तर आज आम्ही रामेश्वरमला जात आहोत. तर सगळ्या बॅगा वगैरे घेऊन आलेले, रूम खाली केलेला आहे आणि इकडं सगळ्या बॅगा व्यवस्थित इथं डिक्की ठेवत आहेत. म्हणजे असं ठेवत आहे ना की नंतर काढताच येत नाही. एक वेळा ठेवलं ना मग झालं, जिथं आपल्याला उतरायचं आहे तिथंच ते बॅगा काढतायत. त्यामध्ये काही खाण्यापिण्याचं आहे ते पण ते तिथंच राहत आहे. समोर वरती ठेवलं तर बसण्यासाठी जागा राहत नाही, असं झालेलं आहे. काही खायची वस्तू आहे सगळं त्या बॅगमध्ये आणि ते बॅगा आहेत त्या डिक्कीमध्ये एकावर एक एकावर एक सगळ्या रचून ठेवलेल्या आहेत, काढताही येत नाही असं झालेलं होतं. आणि काही यामध्ये नुकसान पण झालं, म्हणजे लाडू वगैरे सगळे खराब झाले, कारण काढण्यातच आलं नाही कुठंही. आता रूमवर बसलो, रूम आम्ही केली, तिथं आमचं स्वयंपाक वगैरे जेवण खाणं ते झालं, मग ते लाडू वगैरे कोण खाणार, मग ते बॅगमधलं बाहेर काढायचं ठेवायचं, परत ते बॅग जर डिक्कीत ठेवली की मग नंतर कोणीच काढत नव्हतं. तसं होऊन एका डब्यातले लाडू खाल्ले, म्हणजे जसं मी दोन डबे भरून लाडू आणलेले होते, एका डब्यातले लाडू संपलेले, सगळ्यांना देऊन आम्ही खाऊन परत चिवडा वगैरे सगळं खाली होतं आणि कोणीच काढून दिलं नाही ते मला, असं झालेलं आहे. माझंच काय सगळ्यांची तशीच कथा होती इथं, कोणीच काढून देईना, असू दे असू देच हेच म्हणायचे सगळेजण. आणि जिथं काही दिसलं की मग ते खायचं प्यायचं, मग ते को दुसरं काही नेलेलं खाण्याची अपेक्षाच होत नाही. खरंच प्रवासामध्ये जास्त वस्तू बनवून नेणं आप म्हणजे आपलीच चुकी आहे, कारण आपण जास्त प्रमाणात बनवून नेतो, काहीतरी निमित्ताने ते खाण्यात येत नाही, सगळं नुकसान होत आहे. कारण इथं सगळं गरमागरम भेटतं, तेच घेऊन खातो आपण, ते खाण्याची अपेक्षा होत नाही. आणि तसंच झालेलं आहे. मी खूप सारं बनवून आणलं आणि त्यामधलं अर्धही आम्ही खाल्लेलं नव्हतं. तर असो, आता आम्ही जात आहोत रामेश्वरमला आणि बघू शकता इकडचा एरिया कसा आहे. म्हणजे जसं तुम्ही अगोदर बघितलं, सगळीकडे फक्त समुद्र आणि समुद्रच होता आणि खूप सुंदर अशी झाडं होती. केरळाला तर इतका सुंदर व्ह्यू येत होता ना, सग बघावं तिकडं नारळाची झाडं, सुपारीची झाडं, इतकं हिरवळ वातावरण खूप छान वाटत होतं. आणि बघावं तिकडं समुद्र.
पण इथं जे आहे ना समुद्र नाही ना पाणी नाही ना कुठली झाडं झुडपं आहेत ना कुठलं जनावर आहे ना पंछी प्राणी आहेत. वेगळाच एरिया वाटला मला. फक्त इकडं मीठ तयार होत आहे, म्हणजे पाईपलाईन केलेलं आहे, ते पाणी समुद्राचं आहे, कुठलंही माहिती नाही, समुद्राचंच असेल बहुतेक. पण इथं कुठं समुद्र जवळपास मला कुठंच दिसलेलं नाही आहे या रस्त्यानं. फक्त पाईपलाईन केलेलं आहे, ते पाणी जे आहे ना इथं शेतामध्ये थांबवलेलं आहे, बघू शकता सगळीकडे. आणि तिथं काही दिवसानंतर मीठ तयार होत असेल असं वाटतं. म्हणजे काही शेतामध्ये पाणी थांबलेलं आहे, काही शेतामध्ये मीठ होण्यात आहे, काही शेतामध्ये मीठ झालेलं आहे पूर्णपणे. आणि ते मिठाचेच कुप्पे इकडे लावले आहेत, बघू शकता किती मीठ आहे इकडं, पूर्ण मिठाचे कुप्पे लावले आहेत सगळीकडे. तेच आम्ही बघत होतो. आणि गरमी इतकी म्हणजे असं म्हणत आहेत की इकडं उन्हाळा चालू आहे. तर आपल्याकडे जसं पावसाळा चालू आहे ना इकडं उन्हाळा चालू आहे आणि जानेवारीमध्ये इकडं पावसाळा चालू होतो. म्हणजे आता ह्या उन्हाळ्यामध्येच इथं मीठ तयार होत असेल असं वाटतं. म्हणजे इथली भाषाच आम्हाला समजत नव्हती, ते त्यांना आम्ही काही विचारलं तरी ते सांगत आहेत काय ते कळतच नव्हतं आणि आम्ही त्यांना काय सांगतो ते त्यांना समजत नव्हतं. भाषेचं मात्र खूप मोठं कन्फ्युजन झालं, समजत नव्हतं की काय बोलत आहेत काय नाही. आणि हिंदी पण त्यांना कुणालाच येत नव्हती आणि आम्हाला त्यांची <laughs> भाषा येत नव्हती, असा प्रॉब्लेम झाला. तर काय सांग म्हणजे फक्त इशारा चालू होता त्यांचाही आणि आमचाही, कारण समजत नव्हतं एकमेकांना. तर असं इथे गरमी खूप आहे आणि सगळीकडे बघावं तिकडं मीठ आणि झाडं पण कशी नुसती काट्याची झाडं आणि कुठं गवत नाही ना हिरवळ नाही आहे, एकदम वेगळंच इकडचा एरिया होता. आणि इकडं पाणी जे आहे ना म्हणजे बोरवेल असेल हे, पाणी मात्र छान होतं याचं, पिण्यासाठी गोड होतं. मला वाटलं खारट पाणी राहील, म्हणजे मिठाचंच आहे पूर्णपणे, खारट पाणी असेल की काय, पण पाणी आम्ही पिऊन बघितलं, खूप छान पाणी होतं. आणि इथं जे छोटंसं घर म्हणजे एक झोपडपट्टीच बनवलेली आहे आणि मागं एक रूम आहे, एकदम थंडगार होतं. तर थोडा वेळ आम्ही इथंच बसलो आणि इथं जे भैया होते ना दोघं तिघंजण जे कामासाठी होते त्यांना मी थोडंफार बोललं की अशा गरमीत कसं राहता, ते काय बोलत होतं ते समजत नव्हतं, फक्त इशारा आम्ही केला. आणि आता आम्ही परत जात आहोत. म्हणजे या वातावरणाचा एन्जॉय घेतला, मीठ वगैरे सगळं जवळ जाऊन बघितलं आणि मग परत गाडीत बसलो. आणि आम्ही थोडासा चिवडा लाडू हे वरी काढून ठेवलेलं होतं थोडंफार मी, कारण नुकसान तर होतच होतं ते, तर थोडंफारच ठेवलेलं आहे, कारण जास्त ठेवायला इथं स्पेसही नव्हता, नाहीतर बसण्याला जागा राहत नव्हती. तर खाणंपिणं झालं आमचं. आता पुढे आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि ते परत बघू शकता म्हणजे मिठाचा एरिया संपला, खूप दूरवर होता आणि इथं परत समुद्र आता सुरू झालेला आहे. असं म्हणत आहेत की इथं जे आहे ना या समुद्रामध्येच म्हणजे काय रेल्वे पटरी म्हणजे ट्रेन जाते इथून, हे पटरी बघू शकता, दोन पटऱ्या आहेत असं वाटतं मला, तिकडच्या साईडला एक इकडच्या साईडला एक. तर इथं आम्ही थोडा वेळ थांबलो, म्हणजे जास्त वेळ इथं थांबण्याची परमिशन नाही आहे, कारण पोलीस येतात आणि सगळ्यांना पळवतात. म्हणून ते जे ड्रायव्हर भैया आहेत ते पण म्हणत होते जास्त वेळ थांबू नका, कारण गाडी थांबण्याची परमिशन नाही आहे इथं. एकदम रोडचा एरिया आहे, कुठेही स्पेस नाही आहे थांबण्यासाठी वगैरे, थांबावं तर रोडवरती थांबावं, म्हणून एक पाच मिनिट त्यांनी थांबवलेलं होतं. तर तितकंच आम्ही थोडंसं बघितलं हे. बघू शकता इथं या पाण्या या समुद्रातनं ट्रेन पटरी केलेली आहे आणि ट्रेन जाते यावरून. आता इथून ट्रेन तर आता आम्ही जेव्हा थांबलो तेव्हा तरी गेलेली नाही, पण जात वेळेस खूप सुंदर दिसते असं म्हणत होते. खरंच खूप छान आहे. आणि इथून थोड्या दुरीवरती गाव आहे, म्हणजे एक दोन किलोमीटरवरती आहे. ते भैया तेच म्हणत होते, जर तुम्हाला हे समुद्र बघायचं आहे तर तुम्ही पायी पायी, आम्ही गाडी घेऊन समोर जातो, कारण जास्त वेळ इथं गाडी थांबण्याची परमिशन नाही आहे. म्हणजे हे ट्रॅव्हल्स आहे, छोटी मोठी गाडी असली, कार वगैरे असली तर ठीक चाललं असतं, पण हे ट्रॅव्हल्स आहे त्यामुळे जमणार नाही आहे. तर आमच्या ग्रुपमधले काही जण इथंच थांबले, तिकडे बघू शकता. ते म्हणत होते की आम्ही पायी पायी येऊ, वातावरणाचा एन्जॉय घेते, समुद्र बघत, तुम्ही चला. तर आम्ही काही जण गाडीत बसलेलो आहोत आणि काही जण इथंच उतरलेले आहेत. म्हणजे त्यांना निवांत निवांत यायचं होतं, पण ऊन खूप होतं, गरमी खूप होती, तरी पण ते आलेत. म्हणत होते की रोज रोज आपल्याला कुठे यायचं आहे, कधीतरी आपण येतो, तर पूर्ण आम्हाला बघायचं आहे, तुम्ही चला समोर. तर आम्ही जाऊन समोर थांबलो, तिथं चहा पण चहा वगैरे आम्ही घेतलं, तोपर्यंत ते पण सगळेजण आलेले होते. मग आता तिथून आम्ही आलेलो आहोत रामेश्वरमला.
आयला होता का माहिती?
आणि कन्याकुमारीहून रामेश्वरमला यायला आम्हाला एक दिवस लागला, कारण आम्ही कालच तिथून निघालेलो होतो आणि आज सकाळी येऊन इथं रामेश्वरमला पोहोचलो होतो. म्हणजे रात्रभर गाडी चालू होती, म्हणजे कुठेही स्टॉप झालेली नाही आहे, येऊन रामेश्वरममध्ये स्टॉप झालेले आहेत. आणि आता ड्रायव्हर भैया रेस्ट घेत आहेत, म्हणजे त्यांची झोप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर जोपर्यंत की आम्ही दर्शन वगैरे करू तोपर्यंत ते पण निवांत रेस्ट घेतील. तर बॅगा वगैरे सगळं रूममध्ये ठेवलेलं. इथं हे आल्यानंतर आम्ही अगोदर रूम केली आणि एक ब्राह्मण देवता म्हणजे आता पूजा वगैरे करतील इथं. म्हणजे असे रूल्स आहेत की बावीस कुंडाच्या पाण्यानं आंघोळ केली जाते आणि त्यासाठी एक ब्राह्मण देवता राहणं गरजेचं आहे, कारण आपल्याला ती बावीस कुंड असेच भेटत नाही आहेत, ते घेऊन जातात. तर असं ताईंनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.